या भागामध्ये मागचे वीस दिवसामध्ये तीन घटना झालेली आहे. म्हणजे आपले लहान पोरे गेले आहे, वयस्कर आई गेलेली आहे. आणि हा विषय आता मात्र आपले ह्या गावाचा नाही राहिला आहे. याच्याशिवाय शिरूर सोबत आपला आंबेगाव, आपला जुन्नर, दौंड आणि मी तुम्हाला सांगतो याच्या पलीकडे पण जाऊन गेलो आहे, खेडमध्ये पण झाला आहे.
खेड पारनेर.
त्याच्या पलीकडे जाऊन अहिल्यानगर, नाशिक त्या भागापर्यंत हा विषय पोहोचलेला आहे. म्हणजे काही नुसतं दोन तीन गावाचा विषय राहिलेला नाही आहे, हा खूप मोठ्या परिसराचा विषय झालेला आहे. आणि जसा साहेबांनी सांगितलं की संख्या जी आहे ते आपण एक अंदाज मारतो, दोन हजार आहे किंवा पाच हजार आहे किंवा हजार आहे, आपल्याला सांगता येत नाही. आता या ठिकाणी येण्याच्या आधी आपण या ठिकाणी आम्ही जे एक बिबट्या पकडलेला आहे त्या बिबट्याला जाऊन पाहिला आणि तो बिबटा आतमध्ये होता, पिंजऱ्यात होता. त्यांना बघून मला भीती वाटली. सर्व एवढे लोक सोबत होऊन एवढं भीती वाटली की पिंजऱ्यामध्ये असून सुद्धा. तर आम्ही समजू शकतो की आपले तरुण पोरा पोरी बाकी लोक जे समोर समोर त्यांना पाहते तर त्याच्या हृदयाला कशा प्रकारचा धक्का लागत असेल आणि दर दिवशी लागत असेल ते आम्ही समजू शकतो. आणि कशी तणावाची परिस्थिती, कशी भयाची परिस्थिती आहे ते आम्ही समजू शकतो. तर यासाठी हा विषय जे आहे हा विषयाचा मला मी काल पण याच्याबद्दल खूप चर्चा केली आहे. आणि याची आधी बावीस तारीखला जेव्हा घटना घडली होती त्याच्यानंतरसुद्धा मी हा परिसरामध्ये फिरून गेलो होतो. मात्र मी तुम्ही लोकांना तेव्हा भेटलो नव्हतो, मी काय आहे ते बघून गेलो होतो. तेव्हासुद्धा मी काही शेतकऱ्याशी बोललो होतो. आणि माझा आज सकाळीसुद्धा याच्याबद्दल माननीय वनमंत्री सराची मीटिंग झाली, कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. आणि मी माझ्या वतीने एकच उपाय सुचवलेला आहे आणि त्याची मान्यता आज सकाळी मी घेतलेली, म्हणून मला यायला उशीर झाला की महत्त्वाचं आहे की आपण लोकांसमोर जाऊ तर काहीतरी निर्णय पण घेऊन जाऊ, कारण एवढी भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर निर्णय असा झालेला आहे की आता हा सर्व जे बिबटे आहे त्यांना सर्वांना या ठिकाणी कडून उचलून यांनी सांगितलं त्या सर्वांना वनतारामध्ये शिफ्ट करायचे. वनतारा कुठे आहे ते मी तुम्हाला सांगतो, ते दुसरे राज्यामध्ये आहे. जसं अभयारण्य असतात, जसं जू असतात, तशा पद्धतीची जागा असते. त्या जागामध्ये एकदा ते गेला की त्यांना परत बाहेर निघता येत नाही, कारण तिथे कंपाऊंड वॉल आणि सर्व गोष्टी असतात. तर आता हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना आज सकाळीच मंजुरी मिळाली आहे की जे आपण पकडू त्यांना पाठवायचे, म्हणजे इकडे त्यांना पकडून दुसऱ्या ठिकाणी सोडायचे नाही आहे. आणि तसा करताना तसा करताना आपल्याला बऱ्याचशी गोष्टीची आवश्यकता लागणार आहे. आजची परिस्थितीमध्ये आपल्याकडे जेवढे पिंजरे आहे, जेवढे मनुष्यबळ लागते, जेवढे गाड्या लागते, जेवढे कॅमेराज लागते, ट्रँक्युलायझर गन लागते, हे सर्व गोष्टी आपल्याला जर करायचे असेल तर हे खूप मोठ्या संख्येने करायचे आहे. कारण आपण म्हणत आहोत दोन हजार आहे, तर दोन हजार आपण दोन महिने, चार महिने, सहा महिन्याची वाट पाहू शकत नाही, कारण दहा दहा दिवसांमध्ये ही घटना घडायला लागलेली आहे. पुढची घटना कधी घडतील, तासामध्ये घडतील, कधी घडतील तेही आपल्याला सांगता येत नाही आणि म्हणून यांना तातडीने शिफ्ट करणे आवश्यक आहे. याच्यासाठी आम्ही कालच काल रात्रीच आमचे जे सी सी एफ आहे त्यांना सूचना दिली होती की तुम्हाला जर पंधराशेची पेक्षा जास्त शिफ्ट करायचे तर काय साहित्य पाहिजे ते तुम्ही मला सांगा. तर त्याने मला सांगितलं की आम्हाला तुम्ही दोनशे पिंजरे दिलेले, अजून पाचशे पिंजऱ्याची आवश्यकता आहे. तर सातशे पिंजरे, जवळपास अडीचशे लोकांचा मनुष्यबळ अजून त्यांना लागते, त्यांना अडीचशे कॅमेरा लागते, त्याच्याशिवाय त्यांना जवळपास पंचवीस अजून गाड्या लागते त्याचे पेट्रोलिंग करायला. अशा प्रकारचा त्याने एक सव्वा अकरा कोटीचा आम्हाला निधीची मागणी केली होती आणि या ठिकाणी येण्याच्या आधी तो निधी मी मंजूर करून आलेलो आहोत त्याची. आणि त्याच्यासोबत त्यांना सांगितलं की कुठलाही टेंडर वेंडर न करता हा लोकांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, थेट खरेदी करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये अशा प्रकारची दुर्घटना याच्या आधी झालेली आहे, चंद्रपूरमध्ये झाली आहे, वर्धामध्ये झालेली आहे, त्या भागामध्ये झालेली आहे आणि त्या ठा त्या ठिकाणी काही तज्ज्ञ लोक आहेत ज्या लोकांनी अशा प्रकारचे जे नरभक्षी जनावर आहे त्याचा सामना केला आणि त्याला पकडला पण आहे. तर त्या भागाची टीम आमच्या या भागामध्ये पाठवा, जेणेकरून यांना पकडणे, त्यांना पिंजऱ्यामध्ये टाकणे आणि इथून त्या त्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणे हे आम्ही जास्त गतीने करू शकतो. तर तशा पद्धतीचं तुमचं जे मत आहे, माझा पण तेच मत आहे की आपण पन्नास गोष्टी सांगू शकतो की कॅमेरा लावू, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू, फेन्सिंग करून घेऊ, हा गोष्टीचा फायदा होऊ शकतो, पण शंभर टक्के फायदा निराकरण आपला होऊ शकत नाही. आपल्या ग्रामीण भागाच्या लोकांचा भय संपू शकत नाही. भय एकमेव गोष्टीमध्ये संपू शकणार की त्यांना शिफ्ट करायचे. याच्याबद्दल सी एम सर आणि डेप्टी सी एम सरासुद्धा सरासोबत सुद्धा बोलणं झालं आहे. आज कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झालेली आहे आणि हाच निर्णय घेतलेला आहे की याला शिफ्ट करायचे. कारण जे आपण म्हणतो नसबंदी, नसबंदीसुद्धा करू जेणेकरून पुढे परत असे प्रॉब्लेम व्हायला नको, पण त्याचा रिझल्ट येताना तीन चार वर्ष लागेल आणि आपल्याकडे आता दहा दिवससुद्धा नाही, आपल्याला तातडीने करावं लागतं. तर हेच एक पर्याय आहे ज्याची मान्यता आपल्याला आज मिळालेली आहे. दुसरा जे विषय आहे की हा जनावरला शेड्यूल वनपासून काढून शेड्यूल टूमध्ये टाकायचे, तर त्याच्याबद्दल सुद्धा आजची मीटिंगमध्ये चर्चा झाली आणि त्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेतला की आपण आजच तातडीने प्रपोजल पाठवू शासनाकडे की हा एक युनिक सिच्युएशन आहे, म्हणजे असे प्रकारची सिच्युएशन संपूर्ण जगाभरात कुठेच नाही. मी तुम्हाला सांगतो, मी याचा खूप अभ्यास केला आहे, एवढी जास्त संख्यामध्ये बिबटे संपूर्ण जगाभरात कुठेच नाही.
आणि एवढा पोषक वातावरण म्हणजे आपले ऊसाचे बाग आहे, त्याच्यामध्ये ते लपून राहतात, पाण्याची व्यवस्था आहेतच आणि म्हणून त्याची एवढी लोकसंख्या वाढलेली आहे. मी दोन हजार एकोणीसमध्ये इथेच प्रांत होतो मंचर आंबेगावमध्ये, तेव्हा मला आठवण आहे की तेव्हा दोनशे बिबट्या होते, तेव्हासुद्धा भीती होती पण एवढी नव्हती. आणि आता पाच वर्षामध्ये आपण म्हणतोय की दोन हजारची पेक्षा जास्त झालेली आहे, तर संख्या खूप मोठ्या पद्धतीने वाढलेली आहे. शिफ्ट केल्यानंतर परत ते वाढू नये म्हणून केंद्र शासनाकडून नसबंदीची सुद्धा आपण परमिशन घेऊ आणि बाकी लोक जे काही ते शिल्लक जे काही राहतील त्याचे आपण नसबंदी पण करून टाकू, जेणेकरून हा विषय परत अशा प्रकारचा जे भय आहे त्या भागामध्ये निर्माण होऊ नये. आता सी एम सर आणि डेप्युटी सी एम सर केंद्रीय मंत्र्याशी सुद्धा बोललेले आहेत आणि केंद्रीय मंत्र्याने येणारे दोन चार दिवसामध्येच मीटिंग घेण्यासाठी वेळ दिलेली आहे. याच्याबद्दलचा जे पुढचा निर्णय आहे, शेड्यूल वनमधून काढून त्यांना शेड्यूल टूमध्ये टाकणे आणि त्याच्यासोबत जे काही शिल्लक राहतील त्याची नसबंदी करणे, याच्याबद्दल निर्णय केंद्र स्तरावर येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये होतील. मात्र आता या ठिकाणी आम्ही एक खूप महत्त्वाची गोष्टी आहे जे फॉरेस्ट डिपार्टमेंटला पण सांगितली. मी मागच्या वेळी जेव्हा आलो होतो पंचवीस ऑक्टोबरला तेव्हासुद्धा आणि आजसुद्धा मला जाणवला की वन विभाग आणि आपले ग्रामस्थ लोक जे आहेत त्याच्यामध्ये एक संवादचा अभाव आहे आणि विश्वासाचा सुद्धा अभाव आहे. तर हा विश्वास आणि संवादाचा जे अभाव आहे तेही काढणे आवश्यक आहे. याच्याबद्दल आम्ही फॉरेस्ट ऑफिसरला सांगितलेलं आहे की आपले लोक जे आहे ते रुटीनली काम करतात आणि रुटीनली काम करताना आपली हळूहळू सेन्सिटिव्हिटी जी आहे ते कमी होत जाते. पण हा फार सेन्सिटिव्ह विषय आहे आणि यांना सेन्सिटिव्हली हँडल करणे खूप आवश्यक आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आपले सर्व जे अधिकारी आहेत त्यांना कशा पद्धतीने टीम गठीत करून ग्रामस्थाची मदत घेऊन आणि ते तुम्हाला सांगतील कुठे दिसते आहे, कुठे ते फिरतं, काल कुठे फिरले, तसे मदत घेऊन आपण जर केला तर जास्त गतीने हा सर्व बिबट्याला पकडू शकतो. तुमच्या मनुष्यबळ जे आहे ते तुमच्या आणखीन मजबूत होऊन जातील. तर या ग्रामस्थांसोबत आपल्याला काम करून आणि पुढे या सर्वांना शिफ्ट करायचे आहे. देवदत्तजींना सुद्धा मी रिक्वेस्ट केली आणि बाकी लोकप्रतिनिधींना पण रिक्वेस्ट करतो आहे की प्रत्येक गावामध्ये आपल्याला एक कमिटीसुद्धा गठीत करावं लागेल आणि त्या कमिटीच्या वतीने आपल्याला गावामध्ये जेव्हापर्यंत आपण सर्व उचलत नाही तेव्हापर्यंत आपल्याला थोडीशी जनजागृती आणि थोडासा गावामध्ये सर्वांपर्यंत माहिती पोहोचवणे आवश्यक आहे. जनजागृती मी का म्हणतोय, जनजागृती एक सरळ शब्द झाला, कोणी सांगितला, पण आम्ही याचा अभ्यास केला तर असा निर्देशनास आला की हा जे बिबट्या आहे ते लहान माणसाला पकडतो, म्हणजे छोटा मुला मुली आहे किंवा वयस्कर महिला आहे ज्याची हाईट कम आहे किंवा त्यांना असं वाटतं की बसलेला आहे, म्हणजे दहा पेक्षा कमी उंचीचा, त्यांना असं वाटतं की तो बसलेला आहे आणि त्याचे चार पाय आहे म्हणून त्याला वाटतं की तो मनुष्य नाही आहे आणि ते बघून तो त्याच्यावर हल्ला करतो आणि मग धावून जातो. तर थोडासा आपल्याला जसा आपण मला म्हणजे एक्झाम्पल द्यायचे असेल तर कोविडच्या काळात आपण थोडासा आपल्यावर काही बंदी आणली होती, आणि त्या पद्धतीने थोडासा काही दिवसासाठी जेव्हापर्यंत सर्व शिफ्ट होते, मी तुम्हाला सांगतो खूप तातडीने शिफ्ट होणार, तेव्हापर्यंत आपल्याला थोडासा स्वतः स्तरावर काळजी पण घेणे आवश्यक आहे की बाहेर शेतामध्ये जाताना आपल्या पोरापोरीला एकट्याला पाठवू नये, सोबत दोन तीन लोक गेले पाहिजे. कारण मी आता काही शेतकऱ्याशी बोलत होतो तेव्हा सांगत होतो की शेतामध्ये जेव्हा तीन चार लोक एकत्र जातात तेव्हा काही अडचण येत नाही, मात्र एकटा गेला तर तो हल्ला करतो, तीन चार लोकांना बघून तो धावून जातो. तर अशा प्रकारची जी माहिती आहे ते आपल्या लोकांपर्यंत पोहोचवणे खूप आवश्यक आहे. त्याच्याबद्दल मी सुविस्तार माहिती देण्याबद्दल आमच्या यंत्रणेला मी सांगितलेलं आहे. बाकी गोष्टी जी आहे जसं की या ठिकाणी आता सौर पंपबद्दल सुद्धा निर्णय झाला की आपले सौर पंप
फेन्सिंग, सोलर.
सोलर फेन्सिंगचा की सरसकट या भागामध्ये लोकांना द्यायची आहे, तर त्याच्याबद्दल सुद्धा आज मीटिंगमध्ये निर्णय झालेला आहे.
शेतीला दिवस लागले.
शेतीतला दिवसाला बीजबद्दल लोकांनी आम्हाला मागची मीट मागची मीटिंगमध्ये रिक्वेस्ट केली होती, तर ते मला वाटते की सुरुवात पण झालेली आहे आणि आपण आता शेतीच्या दिवसातच म्हणजे दिवसामध्येच आपण सर्व शेतीसाठी सो वीज देण्याचं कामसुद्धा चालू केलेलं आहे. तीस सप्टेंबरला आपली पहिली बैठक झाली होती जुन्नरमध्ये, त्याच्यानंतर चौदा ऑक्टोबरला एक माझ्या स्तरावर मीटिंग झाली होती, मग एक मीटिंग डी सी एम स्तरा आपल्या दादाच्या स्तरावर सतरा अठरा ऑक्टोबरला पंधरा ऑक्टोबरला झाली होती आणि दोन बैठका जे आहे ते राज्यस्तरावर झालेली आहे. तर काय आहे की मागचे पंचवीस दिवसामध्ये आपण खूप मोठे निर्णय घेतलेले, म्हणजे पहिल्यांदा हा निर्णय झाला की आपण मारण्याची परमिशन घेतली, आजपर्यंत कधी मारण्याची परमिशन मिळाली नाही. दुर्दैव असं आहे की एवढी कमी कालामध्ये एवढी दुर्घटना झाली, एवढे अपघात झाले. तर हे अशा प्रकारची जी गोष्टी आहे ते परत होऊ नये त्यासाठी आपण बाकी जे गोष्टी आहे ते आपण करू, बाकी जी उपाययोजना सुचवू ते सुचवले ते पण आपण करून घेऊ. आता याचा इथे आला तर मी बघितलं की पाणंद रस्ते खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि पाणंद रस्त्याचा आता मी सर्व एक सर्वे करून आमच्या प्रांताला सूचना देतो की आम्ही डी पी सीमधून त्याचं खडीकरण करण्यासाठी पैसे देतो, जेणेकरून ते सर्व खडीकरण होऊन जातील, लोकांचं जे अवगमन आहे ते सुललित होऊन जातील. तर त्याच्याबद्दल प्रांताने आमच्याकडे प्रपोजल पाठवा, ते आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो, जेणेकरून लोकांचं जे कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये चांगलं समाधान होऊन जातील. हे सर्व आपण करू. पण याच्यासोबत जे शेवटचा जे एक लाईन आहे जे मी जिथून सुरुवात केली तोच उपाय आहे जे मला एकदम योग्य वाटते आणि तोच आहे ज्याच्यामुळे आपण हा जे खूप भीतीचं वातावरण आणि आपल्यासमोर एक संकट जे आलेलं आहे त्याच्यापासून बाहेर पडू शकतो, तो आहे ह्या मोठी संख्येला याकडून बाहेर काढणे, त्यांना पकडणे, पिंजऱ्यामध्ये टाकणे आणि दुसऱ्या राज्यामध्ये ज्या ठिकाणी त्याचा अभयारण्य आहे जिथून ते बाहेर निघू शकत नाही तिथे पाठवणे. तर त्याच्याबद्दल मी जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला या ठिकाणी उभे होऊन तुम्हाला ग्वाही देतो की याच्याबद्दल मी मीटिंग होण्यानंतरच तुमच्याकडे आलेलो होतो की पहिले मी त्यांनी सांगितलं की मी लोकांसमोर जातो, लोकांमध्ये खूप भय आहे आणि त्या भया भयाला आपल्याला काहीतरी समाधान करावं लागते आणि खूप मोठी गोष्टी आहे की एवढ्या मोठ्या पद्धतीने या ठिकाणी वाढलेलं आणि प्रत्येक सात आठ दहा दिवसामध्ये अशा प्रकारची घटना घडते. तर यासाठी आपला निर्णय घेणे आवश्यक आहे. तसे निर्णय आज झालेले आहे आणि तुम्हाला सांगतो एक तासाच्या आत पैसे पण मंजूर झालेले आहे. ते सर्व आपण केलेलं आहे.
माझी तुम्ही सर्व लोकांना हाच रिक्वेस्ट देतील की ज्या पद्धतीने आपण कोविडची काळात एकत्रित येऊन आपण त्यांना मार मारला होता कोविडला. मी का आठवण करतो तेव्हा मी इकडेच होतो, इकडेच कामावर होतो, प्रांत होतो तेव्हा, म्हणून मला आठवण आहे की या ठिकाणचे जे लोक आहे ते एकत्रित आले तर त्याची काय शक्ती आहे तेव्हा पाहिली होती आम्ही. पुण्यामध्ये मार्चमध्ये कोविड आला होता आणि या ठिकाणच्या लोकांनी एवढी शिस्त ठेवली होती की जुलैपर्यंत येऊन दिला नव्हता. तर एवढी या लेक या भागाच्या लोकांची ताकद आहे, याची कम्युनिटीमध्ये तुमची ताकद आहे. तर त्या जे आपले कम्युनिटी आहे त्याची जी ताकद आहे त्याचा आपण वापर करू, एकत्रित काम करू. आणि प्रशासनाच्या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही लोकांमध्ये हाही संभ्रम आहे की प्रशासनाने जास्त काही पाऊल उचललेले नाही आहे. आम्ही उचललेले आहे, पण याचं जसं म्हणणं आहे की जे आपल्यासमोर जे संकट आहे तो संकट खूप मोठा आहे आणि त्याला खूप मोठा जे संकट आहे त्यांना मारण्यासाठी आपल्याला आता एक पट करतो तर दहा पट करण्याची आवश्यकता आहे. आणि तो दहा पट जे आहे ते आज आम्ही अशा पद्धतीने निर्णय घेतलेला आहे. आपण सतत संवादमध्ये राहू. आम्ही ऑफिसमध्ये असतो, बाहेर फिरतो, तुमच्याकडून काही माहिती घेतो, काही जे तज्ज्ञ लोक आहेत त्याच्याकडून माहिती घेतो आणि मग उपाययोजना निर्माण करतो. तर माझी हा रिक्वेस्ट येतील की तुम्हालासुद्धा कधी काही वाटत असेल की साहेब हा आणखीन उपाययोजना करणे आवश्यक आहे, तर ते तुम्ही थेट माझ्याकडे किंवा तुमचे लोकप्रतिनिधी आहेत त्याच्याद्वारे आमच्याकडे पोहोचावा, तर त्याचीसुद्धा आपण अंमलबजावणी करू. आणि संपूर्ण महाराष्ट्र शासन, मला आजच सकाळी सी एम सर आणि डी सी एम सरांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला येऊन त्याच्या वतीने गोष्टी सांगू की संपूर्ण महाराष्ट्र शासनाला हा गोष्टीची जाणीव आहे, गांभीर्याची दखल त्याने घेतलेली आहे आणि याच्याबद्दल त्यांना मार करण्यासाठी ह्या सं संकटाला कंप्लीट पाठीशी आहे. आणि येणाऱ्या कालामध्ये तुम्हाला खूप मोठ्या पद्धतीने रिझल्ट दिसेल आणि रिझल्ट एकच की इकडून त्यांना पकडून बाहेर काढू. या ठिकाणी आपले तीन कुटुंबावर खूप मोठा संकट आहे त्या गोष्टीमुळे आलेला आहे. पोरी पोरी आहे तर त्याचा विचार करत होतो की माझ्यावर जर घडला असेल तर किती दुःख वाटत असेल, तर आम्हाला त्याची जाणीव आहे, आम्ही ते समजू शकतो. पण तर काय आहे, जनावर आहे आणि जनावरला मारण्यासाठी आपल्याला अतिरिक्त पाऊल उचलावा लागेल. आणि मी तुम्हाला जिल्हाधिकारी म्हणून गवाही देतो की फॉरेस्ट डिपार्टमेंट जे काही गोष्टी करणे आवश्यक आहे त्यांना सर्व माहिती मदत आम्ही उपलब्ध करून देऊ आणि त्याची सर्व ताकद जी आहे ते येणाऱ्या कालामध्ये तुम्हाला ह्या भागामध्ये दिसेल. आणि संपूर्ण महाराष्ट्राचे जे वन नियंत्रण आहे त्यांना मी ह्या भागामध्ये येणाऱ्या कालामध्ये उतारतो
साहेब, फक्त एकच मिनिटात मला बोलायचं होतं. साहेब, काय झालंय?
की याच्यामध्ये माझे फॉरेस्ट डिपार्टमेंटची मोठी चूक आहे ते मी मान्य करतो. संवाद जे आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि शेतकऱ्यामध्ये खूप जास्त कमी आहेत आणि एक अविश्वास सारखा जर मला आहे तसं म्हणायला तरी हरकत नाही आहे. तर हा काढणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला एकत्रित बसावं लागेल.
काय आहे की कुठल्याही गोष्टी त्यांनी केली तर ते गुन्हे होऊन जातात, मग लोकांमध्ये अजून ते तणाव वाढतो, अजून ते त्यांना जे फॉरेस्ट ऑफिसर आहे त्यांना एक दुश्मन आहे म्हणून त्या पद्धतीने बघण्याचा एक दृष्टिकोन निर्माण होऊन जातो.
पोलीसपेक्षा फॉरेस्टची लोकांना जादा भीती वाटते.
तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टीला आपल्याला मार करण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटची खूप जास्त आजची घडीमध्ये आवश्यकता आहे. तर आपल्याला त्यासोबत काम करायचे आणि हा ग्वाही मी तुम्हाला देतो, आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटचा शेवटचा माणूस सुद्धा म्हणजे वरिष्ठापासून खालीपर्यंत सर्व जे अधिकारी आहेत ते खूप सिम्पॅथेटिकली ह्या गोष्टी म्हणजे खूप भावनात्मक ह्या गोष्टीला पाहणार आहे आणि त्या पद्धतीने काम करणार. तर तुम्ही सर्व लोक त्याचे सहकार्य करा, त्यांना मदत करा, तुम्हाला रिझल्ट जे आहे ते अजून दोन पटीने दिसेल आपण थोडंसं सहकार्य केलं तर. ते जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो, माझे तेवढे रिक्वेस्ट आहे तुम्ही मान ठेवा.
सर, या दोन तीन तालुक्यात आहे ना, प्रत्येक गावाला जो फॉरेस्ट अधिकारी आहे, तो अजून लोकांना माहिती नाही. डिटेक्ट होतो समजा माझ्या.